गुजरात राज्याकडून मुंबईच्या जे एन पी टी बंदराकडे मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं ये जा करत असतात. शिवाय राज्याअंतर्गत वाहतूकही या रस्त्यावरून होत असल्यामुळे हा मार्ग कायम वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला असतो. या समस्येला पर्याय म्हणून गायमुख ते साकेत हा नवीन मार्ग प्रस्थापित करण्यात आला आहे. परंतु हा मार्ग ठाणे खाडी किनाऱ्यालगत कोलशेत येथील वायुसेनेच्या हद्दीतून जात असल्यामुळे या मार्गाचं काम गेली चौदा वर्ष रखडलेलं होतं. त्यावेळी मी तत्कालीन केंद्रीय रक्षामंत्री मनोहर पर्रीकर यांची भेट घेऊन या प्रस्तावाला वायुसेनेची ना हरकत मंजुरी मिळवून घेतली. आता खऱ्या अर्थानं या प्रकल्पाला गती येऊन ठाणे महानगरपालिकेनं याचा नवीन डी पी आर बनवून साकेतपर्यंत येणारा मार्ग खारेगावपर्यंत जोडून एम एम आर डी एला दिल्यानंतर या प्रकल्पाला तेवीसशे कोटींची मंजुरी आपण मिळवून घेतलेली आहे. असे ठाणे शहराअंतर्गत निर्माण होणारे नवे महामार्ग ठाण्याला वाहतूक कोंडीच्या समस्येतून सोडवत ठाण्याचे राजमार्ग ठरतील यात मला तिळमात्रही शंका नाही. नवे महामार्ग हे शहराचे राजमार्ग ठरणार. krantichi mashaal dhagdhagnar. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.